बातमी दहिसरची आहे. दहिसरमधील पश्चिम द्रुतगती मार्गावरील पूर्व मेट्रो स्टेशनजवळ पांडे चाळ आहे. या चाळीच्या परिसरामध्ये सोने गाळण्याचा अनधिकृत कारखाना आहे. या सोने गाळण्याच्या अनधिकृत कारखान्यातून विषारी धूर सोडला जातो आणि याचा परिणाम लहान मुलं, अबालवृद्ध, गरोदर महिला आणि सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्यावर होतोय. विपरीत परिणाम याचा आरोग्यावर होत आहेत आणि हा अनधिकृत कारखाना या परिसरातून हटवण्यात यावा यासाठी अनेकदा नागरिकांनी पाठपुरावा केलेला आहे, तक्रारी केलेल्या आहेत. तसंच या कारखान्यावर बऱ्याच वेळा कारवाई सुद्धा झाली आहे. मात्र पुन्हा हा कारखाना इथे सुरूच ठेवला जातोय आणि पुन्हा कारखान्यातून विषारी धूर वायू बाहेर सोडला जातोय. मुंबईसारख्या या शहरामध्ये हा अनधिकृत कारखाना कसा सुरू राहू शकतो असा सवाल आता स्थानिक विचारतात. या कारखान्यावर कायमस्वरूपी कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली. या कारखान्यावर कारवाई व्हावी यासाठी स्थानिक नागरिकांनी जय महाराष्ट्रकडे आपली कैफियत मांडली.